शिंदे, माननीय शिंदे साहेबांचा,
विजय असो. सन्माननीय
माननीय शिंदे साहेबांचा.
विजय असो.
शिवसेना,
जिंदाबाद.
शिवसेना,
जिंदाबाद.
शिवसेना.
जिंदाबाद.
माननीय शिंदे साहेबांचा,
विजय असो. विजय असो.
शिंदे साहेबांचं व्यासपीठावर आगमन होत आहे.
धन्यवाद, धन्यवाद. गाणं बंद करा. गाणं हो, धन्यवाद. गाणं बंद करा. धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी
आपल्या पेनूरच्या सभेनिमित्त या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हे छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करतील.
हॅलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
यानंतर वंदनीय श्रीमंतराव बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस दादाजी भुजबळ हे माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचं स्वागत करते. या सभेला
महाराष्ट्रात राव माझ्याशी.
या सभेच्या त्या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना मी विनंती करतो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आत्म्यास चिरशांती लाभण्याकरता आपण जागेवरती 2 मिनिटं उभं राहायचं.
सर्वांनी सावधान स्थितीत उभं राहायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं 28 तारखेच्या विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. ही सभा त्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि त्यांना आदरांजली वाहते. 2 मिनिटासाठी सर्वांनी स्तब्ध राहायचं आहे.
धन्यवाद. ओम शांती.
ओम शांती. विश्राम. ओम शांती. धन्यवाद.
यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे भाऊ आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
महाराष्ट्र कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ भाई शिंदे साहेब या सभेला संबोधित करतील, तर ते करावं असं त्यांना विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सर्व बाजूला, त्यांच्या बाजूला.
मोहोळ आणि पेनूर जिल्हा परिषद गटातील आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेला उपस्थित शिक्षण मंत्री दादा भुसेजी, जिल्हा प्रमुख चरण चौरे, सिद्धिताई वस्त्रे नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, साईनाथ भाऊ अभंगराव, सचिन सुरवसे, संतोष पाटील, सुनील पाटील, बाळासाहेब चौरे, प्रकाश गवळी, संगीता वस्त्रकर, दीपक गवळी, स्वाती गवळी, समाधान पाटील, बाळासाहेब भोसले, अक्षय सावंत, दिगंबर चौरे, चेतन गवळी, व्यासपीठावरील सर्व आपल्या युतीमधील सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, इकडे पण लाडके भाऊ आहेत, तिकडे लाडके भाऊ इकडे आहेत, तिकडे आहेत, सगळीकडे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलो, येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकांमध्ये उमेदवार आपले जे आहेत युतीचे, त्यांना विजयी करा म्हणून मी आपल्याला सांगायला, आवाहन करायला, विनंती करायला. आताच आपण दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. एक दुःखद घटना महाराष्ट्राने पाहिली. आमचा सहकारी, अतिशय सडेतोड स्पष्ट वक्ता गेल्याचं दुःख आहे आणि अशा प्रसंगात निवडणुकांचा प्रचार करण्याचं कठीण काम देखील आपल्याला करावं लागतं. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या निवडणुका झाल्या, लोकसभा, विधानसभा. आता हे सगळे व्यासपीठावर आपले सर्व कार्यकर्ते आहेत, समोर बसलेले कार्यकर्ते आहेत.
आणि हेच कार्यकर्ते आपल्याला निवडणुका जिंकून देत असतात. हा, खाली बसा, चांगलं एकदम खाली बसा. येऊ द्या, येऊ द्या, पोलिसांना पुढे येऊ द्या, त्यांना पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. बसा, खाली बसा. भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी बराच टाइम उपस्थित आहात आणि ही निवडणूक मी म्हणत होतो कार्यकर्त्यांची आहे आणि खऱ्या अर्थाने मोहोळ आणि पेनूर हे गट आहेत आपला. पेनूर जिल्हा परिषद आणि नरखेड जिल्हा परिषद आणि मोहोळ तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका. मी आपल्याला एवढंच सांगतो, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आमच्या नेत्याने या निवडणुकांमध्ये आम्हाला निवडून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलो की आपले जे उमेदवार आहेत, उमेदवारांची नावं दिली बाबा प्रियांका आणि जे उमेदवार आहेत तू एकटा एकटा सगळ्यांची नाव बरं ठीक आहे, नंतर द्या, मी बोलतो. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणीला विनंती मी करायला आलोय. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, ST मध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला, मुलींना उच्च शिक्षण आपण 100% मोफत केलं, शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये, केंद्राचे 6,000 रुपये, आपले 6,000 रुपये देण्याचा शेतकरी सन्मान योजना आपण निर्णय घेतला, पीक विमा योजनेमध्ये सवलत दिली, अनेक योजना आपण केल्या, युवकांसाठी केल्या, बहिणींसाठी केल्या, भावांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या. आणि या योजना सगळ्यात लाडकी बहीण योजना ही आवडती योजना म्हणजे, आणि ती योजना सुरू करताना अनेक संकट अडथळे आले. तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला वर्षाला किती खर्च आहे? 45,000 कोटी रुपये वर्षाला आपल्याला भरायला लागतात.
पण आम्ही थांबलो नाही, आम्ही घाबरलो नाही, आम्ही धाडस केलं, हिंमत दाखवली की लाडकी बहीण योजना सुरू झाली पाहिजे. आम्ही देखील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतला, सर्वसामान्याचं दुःख काय ते आम्ही जवळून पाहिलंय आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ही योजना सुरू करायचा निश्चय आम्ही केला. काही लोक कोर्टात गेले, काही लोक म्हणाले फक्त चुनावी जुमला आहे, हे काय होणार नाही. परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता एकनाथ शिंदे. आम्ही ठरवलं की ही योजना राबवायची. आणि आपल्याला हेही सांगतो, कुणी माईकाला आला तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. मला काही लोक विचारतात, निवडणुकीमध्ये तुम्ही तर 2100 रुपये सांगितलं. हो, सांगितलं. योग्य वेळी तेही आम्ही देणार, तिथेही मागे हटणार नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा आश्वासन आपण दिलंय, हो तेही आम्ही दिलंय. हेही योग्य वेळी आम्ही राबवणार. एक बैठक मुख्यमंत्र्यांची आमची झाली आहे, एक कमिटी गठीत केली आहे. अहवाल आल्यानंतर त्याला देखील आम्ही निर्णय घेणार. शेतकरी आमचा केंद्रबिंदू आहे, शेतकरी आमचा मायबाप आहे, अन्नदाता. या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, माझ्या लाडक्या बहिणींचा. हे काय अधिकार नाही. तिथं आपल्या आघाडीचा धर्म पाळा, आघाडीचा धर्म आपण पाळला पाहिजे. बघा, तुमचं हे सगळं जे काय ते विकास काम आहे, सगळ्या योजना आहे, त्या सगळ्या योजना, कुठली योजना कुणी सांगितलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. कुठली योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. आणि म्हणून आता इकडे सगळे आहेत, मोहित दादा, राजू दादा, चरण दादा, 50 वर्षापासून सीमा सीना भोगवती रोड कालवा तो राणे साहेबांपासूनचा, नारायण राणे साहेबांचा मी पाठपुरावा करता आपण, मी आपल्याला शब्द दिला या ठिकाणी करता. आणि राजू खरे आमदार आपले कपूरजींना भेटले. आता कापूर लोक बरोबर ते मार्गी लावू. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण येत्या 7 तारखेला तयार व्हावं.
आणि काय नाही, इथं कोण दादागिरी करतो का? कोण नाही? अरे बाबा, एक लक्षात घ्या, जनतेसमोर कोण आहे का? जनता जनार्दन सर्व आहे. इथं मालक कोणी नाहीये, मालक ही जनता आहे. आम्ही सेवक आहे. मालक बनण्याचा प्रयत्न जे जे लोक करतात त्यांना भुई सपाटी जनता करून टाकते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हा या महाराष्ट्राच्या भूमीचा इतिहास आहे. म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि त्यामुळे पोलीस बांधव इकडे आहेत आपले, कायदा सुव्यवस्था नीट ठेवा. निवडणुका ते येतील जातील, परंतु आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास वाढला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या पोलीस विभागाची आहे. आणि म्हणून सत्ता काय येते जाते, माणसं बदलत जातात, पण अधिकारी तिकडेच असतात. त्यामुळे अधिकाऱ्याला चिंता करायची काही तुम्हाला गरज नाही. आणि म्हणून 7 तारखेला मात्र धनुष्यबाण असेल तिथं, धनुष्यबाण घड्याळावर असेल घड्याळ रात्री तुतारी त्यांनी बरोबर तुतारी वाजवली. सध्या आता धनुष्यबाण, अरे धनुष्यबाण. शिवसैनिकच आहे ना, ठीक आहे. उमेश पाटील आपले कुरुल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत. पंचायत समितीचे उमेदवार धनाजी माळी आणि केशव पाटील सर्व घड्याळावर उभे आहेत. त्यांना देखील आपल्याला आणि त्यांना देखील आपल्याला विजयी करायचा आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्यासाठी तुम्ही ज्यांच्या प्रचाराला तिथं आलेला यांना तुम्ही मतदान करा. बाकी विकासासाठी निधी देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल. हा शब्द मी आपल्याला देतो, हा शब्द पाळणार आहे एकनाथ शिंदे. मी जास्ती उगाच.